श्री गणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गजाननाच्या कृपेशिवाय विद्या प्राप्त होणे शक्य नाही आणि ती विद्या प्राप्त होण्यासाठी म्हणून आपण गजाननाचं स्मरण करतो. आज आपण उपनिषदाचा पुढचा भाग वाचणार आहोत. इथे आपण बघत आहोत ब्रह्मविद्या म्हणजे काय, ब्रह्मविद्याचा नेमका अर्थ काय, ही अपराविद्या आहे. आणि एखाद्या बालकाला जर चंद्राचं ज्ञान द्यायचं असेल तर झाडाच्या पाठीमागे असलेला पांढरा जो गोल आहे तो चंद्र आहे असे आपण सांगितल्यानंतर तो झाडाकडे बघेल, त्याच्या पाठीमागे असलेल्या पांढऱ्या रंगाकडे बघेल, त्या गोल आकाराकडे बघेल आणि मग एकदम त्याला लक्षात येईल की म्हणजे झाड, पांढरा रंग, गोल आकार हे सगळे त्याच्या मनातून निवृत्त होऊन त्याला फक्त एकमेव चंद्र याची जाणीव होईल. चंद्र काय आहे हे त्याच्या लक्षात येईल. याप्रमाणे श्रुती अध्यारोप अपवाद न्यायाने साधकाला ब्रह्मस्वरूपाचे ज्ञान देते. आज आपल्या डोळ्यांना विश्व, विश्वामध्ये विषय दिसतात, त्यामुळे श्रुती सांगते की या दृश्य विश्वाच्या अतीत असून जे या विश्वाचे उत्पत्ती स्थिती लय कारण आहे तेच ब्रह्मस्वरूप आहे. यापुढे श्रुती प्रथम अपराविद्येचे वर्णन करते, नंतर अपराविद्येचे खंडन करून पराविद्या प्रस्थापित करते. म्हणून येथे श्रुतीने दिलेले द्वे विद्ये वेदितव्ये हे उत्तर युक्तिसंगत आहे, हे सिद्ध होते. श्रुती पुढे म्हणते, तत्रापरा ऋग्वेदो यजुर्वेदा सामवेदोऽर्थवेदा शिक्षा कल्पो व्याकरणं निरुक्तं छंदो ज्योतिष्मती अथ परायया तदक्षरमधिगम्यते. या दोन विद्यांच्या मध्ये ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्वेद हे चार वेद, शिक्षा, कल्प, व्याकरण, तरुण, छंद आणि ज्योतिष ही सहा वेदांगे यांना अपराविद्या असे म्हणतात. आणि ज्या विद्येच्या साह्याने अक्षर स्वरूप जाणले जाते त्याला पराविद्या असे म्हणतात. तत्र कापरे उच्यते म्हणजे ऋग्वेद, सामवेद, अथर्वेद इत्यादी चारी वेद आणि सहा वेदांगे ही अपराविद्येमध्ये मोडतात. येथे प्रथम अपराविद्येचे स्वरूप स्पष्ट केले आहे. चार वेद सहा वेदांगे यांना या ठिकाणी अपराविद्या म्हटलेले आहे. मग चार वेद म्हणजे काय? वास्तुता पूर्वी एकच वेद होता, परंतु भगवान व्यासांनी या सर्व 1,00,000 श्रुतींची मीमांसा केली आणि त्या सर्व मंत्रांचे व्यवस्थित संकलन करून शब्दांची उत्पत्ती सांगितली. निरुक्त म्हणजे कोणताही शब्द कसा निर्माण झाला हे सांगणारे.
हे या चार वेदामध्ये विभाजन केले. हे विभाजन करत असताना प्रामुख्याने चारही वेदांची विशिष्ट लक्षणे सांगितली. ऋग्वेद म्हणजे अक्षरे व 5 चरण नियमित असतात. यजुर्वेद अक्षरे व 5 चरण अनियमित असतात. सामवेद प्रामुख्याने सामवेद हा गायनासाठी प्रसिद्ध आहे, म्हणून गायनशास्त्र हे सामवेदातून निर्मित झालेले शास्त्र आहे. म्हणून सामवेदामधील ऋचा आणि मंत्र श्रुती या गायल्या जातात. गायनशास्त्रामध्ये सा रे ग म प ध नि सा आरोह म्हणजे चढते स्वर आणि अवरोह म्हणजे उलट्या क्रमाने येणारे, खाली खाली येणारे सा नि ध प म ग रे सा, हे म्हणून हा सामवेद समजला जातो. अथर्ववेद यामधील मंत्राच्या मधून प्रामुख्याने अर्थ म्हणजे पैसा, समृद्धी, भरभराट, उत्कर्ष, वैभव या सर्वांच्या प्राप्तीसाठी ग्रहांची शांती सांगितली जाते. त्याबरोबर आयुष्य, आरोग्य यासाठी पुत्र, पौत्र, धन, संपत्ती यांच्या प्राप्तीसाठी साधन असणारी अनेक यज्ञ यागादी कर्मे सांगितली जातात. अशा प्रकारे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद यांचे जर ज्ञान प्राप्त करायचे असेल तर एकदम वेदांचे अध्ययन केले जात नाही. वेदांचे अध्ययन करण्यासाठी वेदांची साहेबूत अशी सहा अंगे सांगितलेली आहेत, त्यांना षडांगणे किंवा वेदांगणे म्हणतात. म्हणून वेदाध्ययनापूर्वी या सहा वेदांगाचे अध्ययन केले जाते. ही सहा वेदांगे सांगतात शिक्षा, कल्प, व्याकरण, निरुक्त, छंद, ज्योतिष ही सहा वेदांगे प्रत्यक्ष वेदाचा भाग नसतील तरी वेदांना पूरक सहाय्यकारी असणारा भाग आहे. शिक्षा काय आहे? या शास्त्राचे प्रणेते याज्ञवल्क्य ऋषी आहे. सुरुवातीला आपण अ, आ, इ, ई वगैरे अकारादी ज्या सर्व मात्रा शिकतो त्या अकारादी मात्रांचा उच्चार कसा करावा त्याचे ज्ञान देणारे शास्त्र म्हणजे शिक्षाशास्त्र होय. कोणतीही भाषा जर शिकायची असेल तर त्यासाठी प्रथम शब्द हे प्रमुख साधन आहे. विश्वामधील कोणते ज्ञान, मग ते फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, काही शिकायचे असले तरी शब्द हे त्यासाठी साधन आहे. शब्द हे अक्षरांनी बनतात, म्हणून प्रथम अक्षरांचा उच्चार कसा करावा हे समजले पाहिजे.
केवळ शब्दाने ज्ञान होत नाही. तुम्ही जो शब्द कसा उच्चारता यावर त्या शब्दाचा परिणाम अवलंबून आहे. आपण बोलत असताना एखादा विषय दुसऱ्याला समजून द्यायचा असेल तर शब्दांचा उच्चार स्पष्ट शुद्ध असावा. म्हणून वक्तृत्व हे एक शास्त्र आहे. एखादा मनुष्य कदाचित खूप विद्वान असेल परंतु तो उत्कृष्ट वक्ता असेलच असे नाही, आणि एखादा मनुष्य उत्कृष्ट वक्ता असेल परंतु तो विद्वान असेलच असे नाही. वक्तृत्वामध्ये शब्दांचा उच्चार, त्यातील चढ उतार, विशिष्ट शब्दावर दिला जाणारा कमी अधिक जोर, आवाजातील बदल याला फार महत्व आहे. वेदांच्या मध्ये श्रुतीचे उदात्त अनुदात्त स्वर, ऱ्हस्व उच्चार, दीर्घ उच्चार यांचे नियम आहेत. त्या उच्चारांचा श्रोत्यांच्या मनावर परिणाम होत असतो. म्हणून शब्द कसे उच्चारावे याला नियम आहे. याला शब्दोच्चाराचे शास्त्र किंवा शिक्षाशास्त्र म्हणतात. म्हणून वक्तृत्व ही आधुनिक कला नसून वेदाध्ययन करण्यासाठी सहाय्यकारी असणारे सर्वप्रथम प्रमुख साधन आहे. त्यानंतर कल्प हे वेदांचे दुसरे अंग आहे. हे कात्यायन ऋषींनी सांगितलेले शास्त्र आहे. शिक्षा हे याज्ञवल्क्य ऋषींनी सांगितलेले आहे. कल्प हे कात्यायन ऋषींनी सांगितलेले शास्त्र आहे. या शास्त्रामध्ये यज्ञादी सर्वच क्रियांचे ज्ञान आहे. यज्ञ कसा करावा, पूजा कशी करावी, यज्ञाची सामग्री काय असावी, वैदिक क्रिया कोणत्या क्रमाने कराव्या, या सर्वांचे शास्त्र म्हणजे कल्पशास्त्र होय. म्हणून कोणत्याही वैदिक क्रियेला विशिष्ट नियम, विशिष्ट व्याकरण शास्त्र पाणिनी ऋषींनी सांगितलेले आहे. या शास्त्रामध्ये यज्ञ आदी सर्व क्रियांचे ज्ञान दिले जाते. यज्ञ कसा करावा, सॉरी, व्याकरण शास्त्र पाणिनी ऋषींनी सांगितलेले आहे. भाषेमधील प्रत्येक शब्दाचे ज्ञान ज्या शास्त्रामध्ये दिले जाते त्याला व्याकरण असे म्हणतात. कोणताही शब्द, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद क्रियाविशेषण, क्रियाव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोग अव्यय या 8 प्रकारापैकी कोणत्या ना कोणत्या प्रकारचा आहे सांगणारे शास्त्र म्हणजे व्याकरण शास्त्र आहे. या शब्दांचा प्रकार समजल्यानुसार त्यानुसार विभक्ती, वचन, काळ वगैरे सांगणारे शास्त्र म्हणजेच व्याकरण शास्त्र आहे. निरुक्त, निरुक्त हे काय आहे म्हणजे शिक्षा याज्ञवल्कांनी, कल्प कात्यायन ऋषींनी, व्याकरण पाणिनींनी आणि आता निरुक्त, निरुक्त हे शास्त्र यास्क मुनींनी रचलेले आहे. शास्त्रामध्ये अनेक शब्दांची उत्पत्ती सांगितली जाते. निरुक्त म्हणजे कोणताही शब्द कसा निर्माण झाला हे सांगणारे शास्त्र. म्हणून संस्कृतमध्ये कोणताही शब्द निरर्थक नाही, अर्थपूर्ण आहे. उदाहरणार्थ कृष्ण, कर्षती आकर्षती इति कृष्णा, जो सर्व जीवांना आकर्षित करतो तो कृष्ण होय. म्हणजे शिक्षा याज्ञवल्कानी, कल्प कात्यायनानी, व्याकरण पाणिनीनी आणि निरुक्त हे यास्क नावाच्या मुनींनी सांगितलेले आहे. आता छंद, हे छंद शास्त्र पिंगलाचार्यांनी रचलेले आहे. छंद म्हणजेच वृत्त होय. ज्या शास्त्रामध्ये वृत्ताचे ज्ञान दिले जाते त्याला छंदशास्त्र म्हणतात. प्रत्येक मंत्राला विशिष्ट वृत्त आहे. शिखरिणी आहे, शार्दूल विकृत आहे, इंद्रवर्जा आहे, अनेक वृत्त आहे. म्हणजे शिक्षा याज्ञवल्कांनी, कल्प कात्यायनी ऋषींनी, व्याकरण पाणिनी ऋषींनी आणि निरुक्त यास्क मुनींनी, छंद हे पिंगलाचार्यांनी रचलेले आहे. आणि ज्योतिषशास्त्र हे शास्त्र सूर्याने रचलेले आहे, ज्यामध्ये ग्रह, तारे, नक्षत्र यांच्या स्वरूपाचे, त्यांच्या गतीचे ज्ञान दिले जाते. इतकेच नव्हे तर या ग्रहांच्या स्वरूपाचे, त्यांच्या गतीचे ज्ञान इतकेच नव्हे तर त्यांचा एकमेकावर काय परिणाम होतो, त्यांच्या गती, त्यांचे वर्णन, सूर्यग्रहण, चंद्रग्रहणादी यांचे ज्ञान दिले जाते. याला ज्योतिषशास्त्र असे म्हणतात. व ग्रहांचा एकमेकावर तसेच जीवांच्यावर सुद्धा परिणाम होतो. ज्या विशिष्ट वेळेमध्ये आपण जन्माला येतो त्यावेळेची ग्रहांची जी स्थिती असते त्याचा परिणाम आपल्या जीवनभर जीवनावर होतो. ज्योतिषशास्त्र सांगते, ज्योतिषामध्ये गणित, फलित असे दोन प्रकार आहेत.
शिक्षाशास्त्र याज्ञवल्कानी, कल्पशास्त्र कात्यायन मुनींनी, व्याकरण पाणिनींनी, निरुक्त यास्क मुनींनी आणि छंद हे पिंगलाचार्यांनी आणि शेवटी ज्योतिष हे प्रत्यक्ष सूर्याने ग्रहगोलांच्या माध्यमातून मानवी जीवनावर होणारे परिणाम, वनस्पतीवर होणारे परिणाम, प्राणीमात्रावर होणारे परिणाम, चराचरावर होणारे परिणाम. ज्योतिषशास्त्र आणखी दोन भागात विभागलं गेलेलं आहे. एक गणितशास्त्र आहे आणि एक फलज्योतिष हे दुसरं शास्त्र आहे. अशा प्रकारे हे चार वेद, वेदांची सांगे, शिक्षा, कल्प, व्याकरण, निरुक्त, छंद आणि ज्योतिष या सर्वांना अपराविद्या म्हणतात. विश्वामधील सर्व प्रकारचे ज्ञान अपराविद्यामध्ये येते आणि ही सर्व विद्या वेदांच्या मध्येच अंतर्भूत आहे. म्हणून वेदांच्या पेक्षा बाहेर अन्य कोणतेही भिन्न ज्ञान नाही. विश्वामध्ये कोणताही नवीन शोध लावलेला नाही, कोणीही कोणताही नवीन शोध लावलेला नाही. वेदांच्या मधील ज्ञान हे सर्वश्रेष्ठ ज्ञान आहे. वेद हे ज्ञानाचा सागर आहे. यानंतर श्रुती पराविद्या सांगते. पुढील ग्रंथांच्या मधून ज्या अक्षर स्वरूपाचे वर्णन श्रुत करणार आहे ते परमात्म स्वरूप ज्या विद्येच्या साह्याने जाणले जाते तिला पराविद्या म्हणतात. जाणणे याचा अर्थच प्राप्त होणे, म्हणजे ते केवळ आणि केवळ जाणले जात नाही, तर मला त्या परमात्म स्वरूपाच्या आनंद स्वरूपाची साक्षात प्राप्ती होते. कारण आधिपूर्वस्य गमे प्रायशः प्राप्त्यर्थत्वात्, म्हणजे गमधातूला जर पूर्वी अधि हा उपसर्ग असेल तर त्याचा अर्थ पुष्कळ वेळेला प्राप्ती असा होतो. ब्रह्मविद्येच्या साह्याने परमतत्वाची साक्षात प्राप्ती होते. ज्ञान आणि प्राप्ती यामध्ये भेद नाही. या ज्ञानामध्ये जाणणे म्हणजे ते स्वरूप घेणे. परमपूज्य स्वामीजी म्हणतात, knowing itself is being. आनंद स्वरूप जाणणे म्हणजेच आनंद स्वरूप होणे. म्हणून संत तुकाराम महाराज अनुभूती सांगतात, आनंदाचे डोही आनंद तरंग, देव पहावयासी गेलो देव होऊनिया, देव पहावयासी गेलो देव होऊन. सुंदर कल्पना.
तेव्हा ही अशा प्रकारची आचार्य म्हणतात, नंदंती नंदंती नंदत्तेव भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम. आत्मज्ञानी पुरुष स्वतः आनंद स्वरूप होतो. ज्ञान इतके प्रगल्भ आहे की तुम्ही श्रवण करीत राहा, ऐकतानाच तुम्ही अत्यंत शुद्ध असा निराशय आनंद प्राप्त कराल. परमात्म स्वरूपाचे ज्ञान म्हणजे परमात्म स्वरूपाची प्राप्ती. मग शंका येईल की ज्ञान प्राप्त करणे म्हणजे काय, परमार्थ स्वरूपाची प्राप्ती होते म्हणजे काय होते, तर अविद्येचा अपाय होतो, निराश होतो, नाश होतो आणि ज्ञानप्राप्ती किंवा ज्ञानप्राप्ती म्हणजेच आनंद प्राप्ती होते. अत्यंत दुःख निवृत्त निरातिशय आनंदस्य प्राप्ती ती हे पराविद्येचे फळ आहे. पूर्व पक्षी पुन्हा शंका घेईल की तुम्ही अपराविद्येचे वर्णन करताना ऋग्वेदादी विद्या ही अपराविद्या सांगितली, चार वेद हे निकृष्ट विद्या आहेत, अपराविद्या आहे असे सांगितले. तर इथे अपराविद्येचे वर्णन करून आपण इथे आज थांबणार आहोत. की ज्ञान प्राप्त करणे म्हणजे परमार्थ स्वरूपाची प्राप्ती, तर अविद्येचा अपाय होतो, निराश होतो, नाश होतो, म्हणजे ज्ञानप्राप्ती. आणि ज्ञानप्राप्ती म्हणजेच आनंद प्राप्ती, अत्यंत दुःख निवृत्ती, अतिशय आनंदस्य प्राप्ती ती पराविद्येचे फळ आहे. पूर्व पक्षी पुन्हा शंका घेईल की तुम्ही अपराविद्येचे वर्णन करताना ऋग्वेदादी विद्या अपराविद्या सांगितली, चार वेद हे निकृष्ट विद्या आहे अपराविद्या असे सांगितले, आणि त्या व्यतिरिक्त ब्रह्मविद्या ही पराविद्या सांगितली. मग पराविद्या वेदबाह्य झाली तरी, आणि जर ती वेदबाह्य झाली तर ती श्रेष्ठ विद्या कशी होऊ शकेल? कारण स्मृतिकार म्हणतात या वेदबाह्या स्मृतया याश्च काश्च कुदृष्ट्या सर्वास्तानि फला प्रयत्न तमो निष्ठाहिता स्मृता. ज्या वेदबाह्य स्मृती आहेत त्या सर्व कुदृष्टी आहेत, कुकल्पना वाईट कल्पना आहेत, म्हणून ते सर्व ज्ञान निष्फळ निरर्थक आहे. त्याचा जर कोणी आश्रय घेतला तर ते लोक मेल्यानंतर नरकाला प्राप्त होतात. त्यामुळे ब्रह्मविद्या वेदबाह्य झाली तर निष्फळ होईल आणि त्यामुळे अग्राह्य होईल, आणि ती विद्या कोणी ग्रहण केली तर उपरोक्त स्मृतीप्रमाणे त्या साधकाला नरकादी योनी प्राप्त होतील. म्हणून ब्रह्मविद्या वेदबाह्य झाल्यामुळे ती कधीही कोणीही प्राप्त करणार नाही. इतकेच नव्हे तर उपनिषदे सुद्धा वेदबाह्य होतील. म्हणून उपनिषदे हा वेदांचाच अंतिम भाग आहे. वेदांच्या मधील 80,000 मंत्र कर्मपर आहेत, 16,000 मंत्र उपासनापर आहेत आणि 4,000 मंत्र हा वेदांचा अंतिम भाग असून तेच वेदांत शास्त्र म्हणजेच उपनिषदे आहेत. त्यामुळे वेदांत शास्त्र हे वेदांच्या पासून भिन्न करणे निरर्थक आहे, हे योग्य नाही. परंतु पूर्वपक्षी म्हणतो की पराविद्या ही विद्या असू शकत नाही, विश्वामध्ये फक्त अपराविद्याच आहे. तर इथपर्यंत वाचून आपण इथे थांबणार आहोत आणि याचा पुढचा भाग आपण पुढे वाचणार आहोत. तर परा आणि अपराविद्या या ब्रह्मविद्येचेच कसे अंगभूत अंग आहेत याचं विवेचन आपण करीत आहोत. आज आपण इथं थांबूयात. वेदचक्षुला धन्यवाद. ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांना धन्यवाद.